महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार. महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून हिमायतनगर तालुक्यातील समस्येचा पाडा हे सदर आपण मागील अनेक दिवसापासून पाहत आहोत. समस्येचा पाडा या सदराखाली आम्ही हिमायतनगर तालुक्याच्या समस्या या आपल्यासमोर प्रकर्षाने मांडत आहोत. तर चला तर मग आपण आज पाहूया हिमायतनगर येथील नगरपंचायत कार्यालयामध्ये कशा पद्धतीने त्यांना महापुरुषांच्या प्रतिमाचा विसर पडलाय याबद्दलचे सविस्तर वृत्त. हिमायतनगर येथील नगरपंचायत कार्यालयाला पडला महापुरुषांच्या प्रतिमांचा विसर. संस्कृती आणि सौंदर्याने नटलेल्या जागतिक एकमेव देश म्हणून भारताची गणना होते. भारताची संपत्ती मिळवण्यासाठी अनेक राजे महाराजांनी अतिक्रमणे करून इथली संपत्ती आपल्या देशात घेऊन गेले. आपल्या देशावर कोणी अतिक्रमण करून आपली संपत्ती कोणी लुटून नेऊ नये यासाठी देशातील अनेक महापुरुषांनी जीवाचे बलिदान दिले. तसेच तथागत गौतम बुद्ध आणि अनेक संतांनी इथल्या जनतेला अनमोल असे विचार दिले. छत्रपती शिवरायांनी जनतेला अर्थात या रयतेला गुलामीतून बाहेर काढून अनमोल शिकवण दिली. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील प्रत्येक नागरिकांना भारतीय संविधानाची निर्मिती करून इथल्या जनतेला मूलभूत अधिकार मिळवून दिले. देशाच्या जडणघडणीमध्ये अनमोल असे योगदान दिलेल्या महापुरुषांच्या तथा महिलांचा हिमायतनगर येथील नगरपंचायतीने साफ दुर्लक्ष केल्याचे दिसून देशातील प्रत्येक शासकीय कार्यालयात महापुरुषांच्या प्रतिमा भिंतीवर लावलेल्या दिसून येतात, परंतु हिमायतनगर येथील नगरपंचायतीने महापुरुषांच्या प्रतिमा भिंतीच्या काढून बाजूला ठेवल्याचे दिसून येत आहे. येथील अधिकारी जणू दुर्लक्षच करत आहेत का? त्या संदर्भात अधिकारी असलेले महाजन यांना याबाबत आमच्या प्रतिनिधीने विचारणा केली असता महापुरुषांच्या प्रतिमा जपून ठेवल्या असल्याचे सांगितले आहे. यावरून असे दिसून येते की हिमायतनगर येथील नगरपंचायत अधिकारी यांना महापुरुषांचे वावडे आहे का, असा जनतेमधून बोलल्या जात आहे. ग्राउंड रिपोर्ट संपादक विजय वाठोरेसह मी रमेश पंडित, हिमायतनगर.